मराठीत कोणी असं स्टायलाइज्ड आणि इतकं रॉ ॲक्शन कोणी नाही केलं आजपर्यंत. तुमचीच एक फिल्म केली आहे मी, प्लॅनेट मराठीची एक फिल्म केलेली आहे. 6-7 मोठे सिक्वेन्स आहे फिल्ममध्ये, तर खूप ॲक्शन केलं आहे, खूप मारलं लोकांना.
सो तुम्ही स्पेशली यासाठी काय मेहनत घेतली आहे?
मी पण समितचं ऐकलं आहे, ही सगळ्यात मोठी तयारी आहे. आत्ता 2 घुसे मारले मग गळ्यात मिळून मिठी मारून बसलो आहे, असं खूप होतं. ह्याची गॅरंटी देतो मी की जेव्हा विष्णू मारेल तेव्हा खरोखर ते वाटेल की यांनी मारलंय, म्हणजे लागतंय आता हे मारलंय, म्हणजे इतकं रक्त तोंडावर निघतं, म्हणजे इतकं जोराने मारलंय यांनी, तर ते जो जोर दिसतो पिक्चरमध्ये. सो that effort आम्ही जाणून घेतलं आहे की ते वाटायला पाहिजे की मारलंय तर खरंच मारलंय कोणाला, पण ते असं ॲक्टिंग आहे. पण तो एक इम्पॅक्ट आहे ना आजपर्यंत कधी मराठीमध्ये दिसला नाही कोणाला. तो you'll see that impact in our film. Actor होते जुन्या काळी Vinod Khanna, who started as a villain and then become the hero. Shatrughan Sinha started as a villain, become hero. Sir आपल्याबरोबर असं झालं आहे, कसं आहे ना, ते आपल्याला जी एक असतं ना इच्छा की असं काहीतरी करायचं आहे आपल्याला, आणि मग जेव्हा ते होतं तेव्हा प्रत्यक्ष दिसतं तुम्हाला, तेव्हा ती फिलिंग थोडी वेगळी असते. तर it's a very amazing feeling. जन्मापासून Raanti आहे आणि त्यांच्यामुळे विष्णू Raanti बनला. सर मी Raanti बनलो त्यांच्यामुळे, त्यांच्या आणि त्यांच्या जवळची लोकं आहेत ते 3-4, त्यांच्यामुळे मी Raanti बनलो आहे, Raanti नव्हतो. तुम्ही 6 सिनेमे करताय वर्षातून, तर लोकांना एक्साइटमेंट नाही राहणार तुमची. तर माझं असं मत आहे की कमी करा पण चांगलं करा आणि वेगळं करा. फिल्म घरी टीव्हीवरती बसून बघता नाही येत, तर 22 नोव्हेंबरला पिक्चर येतोय Raanti. आत्ताच तिकीट बुक करा आणि एक जाऊन बघा फक्त थिएटरमध्ये.
नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो असे हँडसम Raanti आता माझ्यासोबत आहेत. म्हणजे किती छान वाटतं ना, हँडसम पण आणि Raanti पण.
ते मी लहानपणापासून ऐकतोय, म्हणजे हँडसम तर सगळं नवीन नाही माझ्यासाठी.
पण हँडसम Raanti हे आमच्यासाठी नवीन आहे काहीतरी. आणि लयभारीमधल्या तुमच्या भूमिकेने तुम्ही प्रेक्षकांच्या मनामनामध्ये घर केलं आणि तिथून पुढची प्रत्येक भूमिकेवर प्रेक्षकांनी खूप प्रेम केलं आणि आता तुम्ही Raanti म्हणून येताय. तुम्ही आहात की बनलाय हे आता जाणून घ्यायचं आहे.
नाही, ते खूप असं अशी गोष्ट ना खूप असं म्हणजे एक ॲक्टर होते जुन्या काळी Vinod Khanna, who started as a villain and then become the hero. Shatrughan Sinha started as a villain, become hero. Sir आपल्याबरोबर असं झालं होतं की आपण संग्राम झाला मोठा, तर आता Raanti येतोय, विष्णू येतो आता. पण it feels nice. कसं आहे ना, ते आपल्याला जी एक असतं ना इच्छा की असं काहीतरी करायचं आहे आपल्याला, आणि मग जेव्हा ते होतं तेव्हा प्रत्यक्ष दिसतं तुम्हाला, तेव्हा ती फिलिंग थोडी वेगळी असते. तर it's a very amazing feeling when Your film is ready, what you dreamt of. खूप छान वाटतं.
खूप छान. आणि ट्रेलर आमच्या खूप अंगावर आला. ट्रेलर आमच्या खूप अंगावर आला. त्यातली तुमची भूमिका तर आणखीन जास्त आम्हाला भावली आहे. त्याच्यामध्ये मला हे जाणून घ्यायचं आहे आता की तुमची जशी टॅगलाईन आहे की काही लोकं रानटी असतात तर काही लोकं बनतात, तुम्ही आहात की तुम्ही बनलायत?
ते सांगतो, जर संजय सरांनी सांगितलं की ते रानटी आहे, ते जन्मापासून रानटी आहे आणि त्यांच्यामुळे विष्णू रानटी बनला. सर मी रानटी बनलो त्यांच्यामुळे, त्यांच्या आणि त्यांच्या जवळची लोक आहेत ते 3-4, त्यांच्यामुळे मी रानटी बनलो आहे, रानटी नव्हतो.
ओके. आणि त्याचप्रमाणे मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही याच्या आधी विलन केला आहे जो आम्हाला खूप जास्त आवडला आहे आणि याच्यामध्ये तुम्ही काय नवीन आम्हाला घेऊन येत आहे किंवा या सिनेमासाठी तुम्ही काय वेगळी तयारी केली आहे? कारण मी म्हणेन हा खूप मोठा सिनेमा आहे, मराठी या डिकेडमधला खूप एक भव्य फिल्म आपल्यासमोर येते आहे. सो तुम्ही स्पेशली यासाठी काय मेहनत घेतली आहे?
मी पण समितचं ऐकलं आहे, ही सगळ्यात मोठी तयारी आहे. कारण समित असा डायरेक्टर तो कधी खुश होत नाही, म्हणजे ऑन सेट त्याला अनेक काही पाहिजे असतं, काहीतरी वेगळं पाहिजे असतं, असंच पाहिजे असतं, तसंच. सो फॉलोईंग that also, म्हणजे असं वाटतं की खूप मोठं काम केलं आहे आपण आयुष्यात. नाही, but to be very honest, difficult film आहे आणि त्याला त्या पर्टिक्युलर साईजची फिल्म बनवणं in a certain budget. So from the producers, म्हणजे from as a producer also मला असं वाटतं की थोडं डिफिकल्ट टास्क होतं पण, आणि त्याच्यामुळे सगळ्यांची हेल्पची गरज होती. असं नाही की फक्त मी आणि समित मिळून किंवा पुनीत सरनी म्हटलं बनवा तर बनवू, पण एक सगळ्यांचं एक कंबाईंड एफर्ट होतं त्याच्यामुळे, म्हणून आम्ही ते अचीव्ह केलं. वेगळं आणि असं आहे की मराठीत कोणी असं स्टायलाइज्ड आणि इतकं रॉ ॲक्शन कोणी नाही केलं आजपर्यंत. वेगळं म्हणजे एक खूप लोकांची कंप्लेंट असते, म्हणजे specially with lot of actors, असं असतं लोकांचं की यार हा हिरो असं मारतोय तर वाटत नाही की यांनी मारलंय. आता साऊथमध्ये काय असतं ना, तिथे हिरो वर्शिपिंग आहे, तिथे लोक हिरोंना देव मानतात आणि मग देव काही पण करो आपल्याला विश्वास बसतो ना, तसं आहे. तर असं बारीक असेल हिरो पण तो 20 लोकांना मारतोय तर तिथे, कारण it's the pattern, त्यांना हिरो वर्शिप. आपल्याकडे थोडंसं रिअलिस्टिक वाटलं पाहिजे थोडंसं. ह्याची गॅरंटी देतो मी की जेव्हा विष्णू मारेल तेव्हा खरोखर ते वाटेल की यांनी मारलंय, म्हणजे लागतंय आता हे मारलंय, म्हणजे इतकं रक्त तोंडावर निघतं, म्हणजे इतकं जोराने मारलंय यांनी, तर ते जो जोर दिसतो पिक्चरमध्ये. सो that effort आम्ही जाणून घेतलं आहे की ते वाटायला पाहिजे की मारलंय तर खरंच मारलंय कोणाला, पण ते असं ॲक्टिंग आहे. पण तो एक इम्पॅक्ट आहे ना आजपर्यंत कधी मराठीमध्ये दिसला नाही कोणाला. तो will see that impact in our film.
तो ट्रेलरमधूनच आम्हाला खूप अंगावर आला आणि आता मग मी त्याचबद्दल मी विचारेन की हे जे मारामारीचे असे भयंकर सीन होते त्यावेळेस ना काय वातावरण होतं सेटवरचं? म्हणजे कदाचित तिथं काहीतरी फनी इन्सिडेन्ट्स पण घडला असेल किंवा तुम्हाला ते करताना तुमच्याही खूप अंगावर आलं असेल, असं काही घडलंय का?
नाही, फक्त काय असतं, जसं आपण एक कोणचं गाणं डान्स करतो, डान्स कोरिओग्राफी असते ना, तशीच ॲक्शनची पण असते. तर ॲटमॉस्फिअर सेम असतो, तितकं असं केऑस असतो, कारण इतकी म्हणजे तिथे असं डान्सर्स येतात, फायटर्स, तर ते कॉर्डिनेशन काय, सिस्टम, एक पुरतं फाईट सिक्वेन्स काय, इथे गेले तिकडे मारला, तिकडे थांबवलं, असं किक मारली असं, तर it's all coordinated, it's all choreographed. फक्त डान्समध्ये इंजरीज कमी असतात, इथे जरा आपलेच हातपाय तुटतात कारण चुकीचं लागतं, आपण थकतो जास्त. कारण फाईट्स असं असतं ना, तुमचा पंच कोणाला लागला किंवा बॉक्सिंगमध्ये तुमचा पंच कोणाला लागला ना तर तुम्हाला एनर्जी मिळते, पण जर पंच मिस झाला तुमची डबल एनर्जी वेस्ट होते. असं सिस्टम आहे, म्हणजे सायंटिफिकली असं असतं. तर इथे तुम्हाला कोणाला मारायचं तर नाहीच आहे, तर प्रत्येक पंच तुमचा म्हणजे एम्प्टीच जाणार आहे, तो कोणाला लागणार नाहीच आहे, तर एनर्जी डबल वेस्ट होते त्याच्यामध्ये. तर तो एक असं आहे. पण ॲक्शनमध्ये सगळे आत्ता दोन घुसे मारले मग गळ्यात मिळून मिठी मारून बसलो आहे, असं खूप होतं. पण मजा आली करायला ॲक्शन खूप, आणि भरपूर ॲक्शन आहे, एक सिक्वेन्स नाही आहे, बरेच सिक्वेन्स, 6-7 मोठे सिक्वेन्स आहे फिल्ममध्ये, तर खूप ॲक्शन केलं आहे, खूप मारलं लोकांना.
वॉव! मस्त. पण आता जसं तुम्ही म्हणालात की विलन नंतर आता तुम्ही हिरो म्हणून आलेला आहात, जी आमची खूप इच्छा होती. पण याच्यामध्ये थोडंसं तुम्ही असे Raanti आहात, बरोबर? सो आता एकदम असे गोड असे असा हिरो, खूप रोमॅन्टिक असं ते कधी पाहायला मिळणार आहे?
लोक आता माझं चालणं आहे, माझं चाललं आता बोलणं, कोणा एक डायरेक्टर आहे आपले, मोठेच डायरेक्टर आहे, ते स्क्रिप्ट घेऊन आले आहे आता, तर आमचं बोलणं चाललं आहे. बहुतेक पुढच्या वर्षी तो खूप इंटरेस्टिंग डिफरंट फिल्म आहे. आणि एक तुमचीच एक फिल्म केली आहे मी, प्लॅनेट मराठीची एक फिल्म केलेली आहे, बहुतेक तुम्ही बघितली असेल किंवा रशेस बघितली असतील, तुम्हाला कळलं असेल हां किती वेगळा आहे तो सिनेमा, किती वेगळा रोल आहे तो. तर माझा प्रयत्न हाच असतो की प्रेक्षकांना वेगळे वेगळे देत राहा. तर तुम्ही सिमिलर करत राहाल आणि खूप जास्त कराल ना, ते लोक तुमच्याशी बोर होतात. प्रॅक्टिकल आहे, कारण तुम्ही मला रोज दिसाल किंवा वर्षातून 6 तुम्ही 6 सिनेमे करताय वर्षातून, तर लोकांना एक्साइटमेंट नाही राहणार तुमची. तर माझं असं मत आहे की कमी करा पण चांगलं करा आणि वेगळं करा.
नक्कीच. आणि मला वाटतं तुम्ही कितीही वेगळेपण आणलात किंवा तुम्ही किती भूमिका घेऊन आलात तरी लोकं तुमच्यापासून बोर नाही होणार आहेत. इतकं प्रेक्षकांचं प्रचंड प्रेम आहे तुमच्या.
नाही, ते म्हणूनच मी सांगतोय तुम्हाला की कारण मी वेगवेगळे करतो. ज्या दिवशी मी करू लागलो ना similar roles, same types films किंवा जास्त ॲक्शन, अगर माझं असं मत आहे की वर्षातून एक सिनेमा केला तरी चालेल असं, पण जर मी असे वर्षातून 4 सिनेमे केले मराठी तर लोक बघायला जाणार नाही.
तर ते त्यांना तितकंच द्या जितकी त्यांची भूक आहे, त्याच्याहून जास्त द्यायचं नसतं.
नक्कीच. आणि जाता जाता प्रेक्षकांना या सिनेमाबद्दल काय सांगाल की थिएटरमध्ये येऊनच हा सिनेमा पाहिला पाहिजे?
हे बघ, खूप एक्सपिरियन्स आहे हा Raanti सिनेमा, म्हणजे एक्सपिरियन्स आहे in terms of visual, sound, action, emotion, सगळं एक कम्प्लीट मास फिल्म आहे आणि मास फिल्म घरी टीव्हीवरती बसून बघता नाही येत. तर 22 नोव्हेंबरला पिक्चर येतोय Raanti. आत्ताच तिकीट बुक करा आणि एक जाऊन बघा. फक्त थिएटरमध्ये स्वतः जा, आपल्या मित्रांना घेऊन जा, आपल्या Raanti मित्रांना घेऊन जा, आपल्या Raanti मैत्रिणींना घेऊन जा आणि एक नक्की बघा जाऊन Raanti थिएटरमध्ये फक्त.
Thank you so much sir. खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you. Thank you.